केलेला आहे. थेट ड्रग जे माफिया आहेत त्यांच्याशी तुमचा संबंध असल्याचा आरोप केला आहे.
दिवाळीच्या सुरुवातीला लवंगी फटाका वाजवून फार मोठा आवाज केल्याचा आव नवाब मलिक आणतायत. ते कोणत्या मानसिकतेत आहे हे सगळ्यांना माहिती आहे. तरी देखील जो फोटो त्यांनी या ठिकाणी ट्विट केलेला आहे, कालच रिव्हर मार्चच्या लोकांनी त्या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलं की आमच्या क्रिएटिव्ह टीमने हायर केलेला हा व्यक्ती होता. चार वर्षापूर्वीचा फोटो आहे, तो आज सापडलेला आहे. आणि रिव्हर मार्च ही जी संघटना आहे मुंबईमध्ये रिव्हर रिज्युविनेशन करता काम करते, त्याचे जे चौगुले आहेत त्यांनी या ठिकाणी आम्हाला रिक्वेस्ट केली होती आणि त्या संपूर्ण मोहिमेशी आम्ही जोडलो गेलो होतो. माझी पत्नी पण जोडली गेली होती, मीही त्याच्यामध्ये त्यांना मदत करत होतो. त्यावेळी जे काही त्यांनी एक सॉन्ग तयार केलं होतं त्या सॉन्गच्या शूटिंगच्या वेळी हे सगळे फोटो काढण्यात आलेले आहेत. अख्ख्या टीमने काढलेले फोटो आहेत आणि केवळ माझ्या पत्नीसोबत नाही, माझ्याही सोबत काढलेले फोटो आहेत. पण जाणीवपूर्वक नवाब मलिक यांनी माझ्या पत्नीसोबतचा फोटो शेअर केला, याच्या पाठीमागची मानसिकता ही स्पष्टपणे दिसते आहे. तथापि या संदर्भात अतिशय स्पष्टपणे रिव्हर मार्चवाल्यांनीच स्पष्ट केलेलं आहे की त्यांच्या कुठल्याही फायनान्सेसचा त्याचा संबंध नाही आहे, तो हायर्ड माणूस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे काही त्या ठिकाणी लोक आले होते किंवा ज्यांनी फोटो काढला हे रिव्हर मार्चवाल्यांसोबत आलेले लोक होते, त्यामुळे त्यांचा आणि आमचा किंवा माझ्या पत्नीचा कुठलाही दुरान्वयानेही संबंध नाही. पण एक गोष्ट निश्चित आहे की नवाब मलिक ज्या प्रकारे म्हणाले की भाजपचं ड्रग्ज कनेक्शन, आता नवाब मलिकांचे जावई हे ड्रग्ज सकट सापडले आहेत, मग नवाब मलिकांचाच जर रेशिओ लावला तर अख्खी एन सी पी पार्टी ही ड्रग माफिया झाली पाहिजे. कारण संबंध नसलेल्या व्यक्तीसोबत फोटो आल्यामुळे जर कोणी ड्रग माफिया होत असेल तर ज्यांच्या घरीच ड्रग्ज सापडतात त्यांची पार्टी काय होणार आहे? परंतु नवाब मलिक यांनी दिवाळीच्या दिवशी लवंगी फटाका लावलाय. आता नवाब मलिक यांनी लक्षात ठेवावं, दिवाळी झाल्यानंतर बॉम्ब मी फोडेल. याचं कारण असं आहे की मी काचेच्या घरात राहत नाही. ज्यांचे संबंध अंडरवर्ल्डशी आहेत अशा लोकांनी माझ्याशी बोलू नये आणि ड्रग्ज संदर्भातही बोलू नये. आणि या संदर्भातले सगळे पुरावे हे आपल्यासमोरही मांडेन आणि राष्ट्रवादी CONGRESS पार्टीचे अध्यक्ष श्री SHARAD PAVAR साहेब यांना देखील नवाब मलिकांचे अंडरवर्ल्डशी असलेल्या संबंधाचे सगळे पुरावे हे मी या ठिकाणी पाठवणार आहे. त्यामुळे दिवाळी संपण्याची वाट बघा. आता त्यांनी सुरुवात केली आहे, त्यामुळे आता याला अंतापर्यंत तर न्यावंच लागेल. एकूणच या संपूर्ण प्रकरणामध्ये आपल्या जावयाची चार्जशीट वीक व्हावी आणि कुठल्याही परिस्थितीत एन सी बीच्या ऑफिसर्सनी दबावामध्ये येऊन आपल्या जावयाला या संपूर्ण प्रकरणातनं सुटण्याकरता मदत करावी याकरता हे सगळे प्रयत्न चाललेले आहेत. पण मला असं वाटतं कायदा सक्षम आहे आणि कायदा हा निश्चितपणे law will take its own course. मंत्री नवाब मलिक इन्होंने जो आरोप लगाए हैं, ये आरोप हास्यास्पद इस प्रकार के आरोप है. इसका कारण रिवर मार्च ये जो संगठना मुंबई में काम करती है, इस संगठना ने जो रिवर एंथम तैयार किया, उस रिवर एंथम के लिए जो टीम हमारे पास आई थी, उस टीम के क्रिएटिव टीम का एक हायर्ड आदमी, जिसने वो पूरी टीम ने हमारे साथ उस समय फोटो खिंचवाए और उस व्यक्ति को चार साल बाद आज एनसीबी ने अरेस्ट किया है. ये चार साल पहले का फोटो है और इसके आधार पर वे संबंध जोड़ना चाहते. सबसे महत्व की बात यह है कि ये संपूर्ण रिवर मार्च के जो लोग हैं, इसमें जो प्रमुख है मिस्टर चौगुले, इन्होंने भी कल स्पष्ट किया है कि हमारी टीम के साथ ये आए हुए थे, इनका कोई संबंध नहीं है. लेकिन उस समय नवाब मलिक जी ने ये नहीं देखा कि उसके फोटो तो मेरे साथ भी है, लेकिन मेरे साथ के फोटो उन्होंने ट्वीट नहीं किए क्योंकि उनको पता था कि इसकी वैल्यू कम हो जाती है, क्योंकि मेरे साथ तो किसी का भी फोटो खींचा जा सकता है. इसलिए मेरे पत्नी के साथ का फोटो जानबूझकर उन्होंने ट्वीट किया है. मैं ये पूछना चाहता हूं कि किसी तीसरे आदमी के साथ फोटो आने से अगर BJP का ड्रग कनेक्शन बनता है तो राष्ट्रवादी CONGRESS के मंत्री नवाब मलिक, इनके साथ रहने वाले उनके जवाई, इनके घर में गांजा अगर या इनके पास गांजा अगर मिलता है तो इस रेशियो से पूरी राष्ट्रवादी CONGRESS पार्टी यही ड्रग्स की किंगपिन होनी चाहिए. लेकिन मैं ऐसी बातें करता नहीं हूं. वो हिंदी में कहते हैं, खिसियानी बिल्ली खंबा नोचे, इस प्रकार की अवस्था नवाब मलिक की हुई है. लेकिन मैं इतना ही कहना चाहता हूं, अब उन्होंने एक फुलझड़ी जलाई है तो बम तो फूटेगा और दिवाली के बाद फूटेगा और दिवाली के बाद नवाब मलिक इनके अंडरवर्ल्ड के साथ क्या संबंध है, इसके सबूत मैं आपको भी दूंगा और राष्ट्रवादी CONGRESS पार्टी के जो अध्यक्ष है श्री SHARAD PAVAR जी, इनको भी मैं वो सबूत दूंगा.
तर तुम्हाला अपेक्षा आहे की हे सगळे पुरावे दिल्यानंतर त्यांच्यावर काही कारवाई होईल किंवा या सगळ्या प्रकरणात काही चौकशीची मागणी कराल का?
जिस
नाही नाही आता ज्यावेळेस मी पुरावे देईन त्यावेळेस ते पुरावेच असे असतील की चौकशी करावीच लागेल. चौकशीशिवाय काय हो?
एक
आणखी
नाही, मलिक
सवाल
एक आरोप त्यांनी केला आहे,
मलिक
मलिक ने एक आरोप
नीरज गुंडे नावाचे एक अ, व्यक्ती आहेत आणि त्यांचे आणि तुमचे संबंध आहेत आणि ते तुमचे सचिन वाझे आहेत, अशा पद्धतीचा एक आरोप त्यांनी घेतला.
यांचे आरोप जे आहेत ते थेट नीरज गुंडे यांचं थेट नाव घेतलंय त्यांनी.
नाही, नीरज गुंडे या संदर्भात स्वतः उत्तर देतील, पण नवाब मलिक यांनी नीरज गुंडेंच्या संदर्भात आत्ताचे मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव ठाकरेजींशी चर्चा केली पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे. नीरज गुंडे आमचे संबंधित आहेतच, शंभर टक्के आहेत, काही डिनायच करण्याचं कारण नाही आहे. पण जरा एकदा मुख्यमंत्र्यांना विचारलं असतं तर त्यांच्या लक्षात आलं असतं. मी जेवढे वेळा नीरज गुंडेंच्या घरी गेलो त्यापेक्षा जास्त वेळा मुख्यमंत्री मागच्या काळात त्यांच्या घरी गेलेले आहेत, किंवा मी जेवढ्या वेळा मातोश्रीवर गेलो त्यापेक्षा जास्त वेळा नीरज गुंडे मातोश्रीवर गेलेले आहेत. आणि कदाचित मला असं वाटतं की माझ्या आधीपासूनचे त्यांचे संबंध हे माननीय मुख्यमंत्र्यांशी आहेत. पण नवाब मलिकांजवळ पुरावा असेल तर त्यांनी द्यावा ना, काय अडचण आहे? काहीच अडचण नाही आहे. वाझे पाळण्याची सवय तुम्हाला आहे, आम्हाला नाही आहे, आम्हाला गरजही पडत नाही.
सर, यही चीज हिंदी में नीरज गुंडे को लेकर आपके सवाल खड़े किए गए.
नीरज गुंडे को लेकर के.
देखिए, उसका जवाब वो स्वयं देंगे, लेकिन मैं नवाब मलिक जी को इतनी सलाह दूंगा कि जो अभी मुख्यमंत्री है उद्धव जी ठाकरे, इनको एक बार वो नीरज गुंडे के बारे में पूछ ले, कितने बार नीरज गुंडे उनके यहाँ गए हैं या वो नीरज गुंडे के यहाँ गए हैं, ये बात भी उनसे पूछ लीजिए. और नीरज गुंडे के खिलाफ कोई भी सबूत होगा तो कार्रवाई करिए.
मैं इतना ही कहना चाहता हूं कि यहाँ पर ये जिस प्रकार से हवा में तीर चलाने का काम वो कर रहे हैं, मैं वापस कहता हूं, खिसियानी बिल्ली खंबा नोचे. और एक बात मैं नवाब मलिक को कह देना चाहता हूं, मैं कांच के घर में नहीं रहता.
एक एक सवाल एक सवाल और भी है कि एक गाना गाने एक गाने को फन
सर, दो चीजें सर, सर मर्यादा लांघ दी है सर. अब तक तो सर एक अधिकारी पर कर रहे थे, आप पर व्यक्तिगत टिप्पणी कर रहे थे, लेकिन अब मर्यादा लांघ दी, परिवार के सदस्यों की तस्वीरें पोस्ट कर रहे हैं.
देखिए, कुल मिलाकर हम लोग जब देखते हैं तो मेरी पत्नी जो है ये हमेशा सोशल फील्ड में काम कर रही है, बेबाक बोलती है, और जब मेरे ऊपर ये हमला नहीं कर सकते तो मेरी पत्नी पर हमला करने का वो काम कर रहे हैं, लेकिन हम उसके लिए तैयार हैं. और ये मर्यादाएं लांघेंगे तब भी हम मर्यादा नहीं लांघेंगे, लेकिन जवाब तो देंगे.
नवाब मलिक यांचं
सर, इनके अंडरवर्ल्ड से कब
लेकिन जिस तरीके से
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
से संबंध है सर?
नवाब मलिक यांचं असं म्हणणं आहे की नीरज गुंडे यांचं तुमच्याशी जास्त संबंध आहेत, मुख्यमंत्र्यांशी नाही आहे.
जिस तरीके से
काय खरं आहे नेमकं?
नाही, याचं उत्तर मुख्यमंत्र्यांना विचारा ना. मी तर सांगितलंच माझे संबंध आहेत म्हणून, मी डिनायच करत नाही. पण नीरज गुंडेवर काय हे काय ऑफेन्स काय आहे? नीरज गुंडे वर एकही केस नाही, कोणी त्याच्या विरुद्ध कंप्लेंट केलेली नाही. नीरज गुंडे हे रोज एन सी पीचे घोटाळे बाहेर काढतात आणि ट्विट करतात. तुमच्यात हिंमत असेल तर डिफेमेशनची केस करून दाखवा.
लेकिन जिस तरीके से BJP को BJP को
ते DEVENDRA FADNVIS आणि उद्धव ठाकरे यांच्यात मांडवली करतात असा एक शब्द त्यांनी वापरला नवाब मलिक यांनी.
DEVENDRA FADNVIS आणि उद्धव ठाकरे यांना मांडवलीची गरज पडत नाही. मांडवली करणारे लोक हे नवाब मलिकांसारखे असतात. आम्हाला मांडवली नाही करावं लागत, आम्हाला चर्चा करतो आम्ही.
जिस तरीके से BJP का संबंध BJP BJP
समीर वानखेडेंना देवेंद्र फडणवीसांनी आणलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत हे सगळं रॅकेट चालवलं जात आहे, असंही ते म्हणाले.
ते काही बोलतील हो, त्यांना काय आहे की शेवटी मी मगाशी सांगितलं की त्यांच्याकरता हे पर्सनल प्रकरण आहे आणि त्यामुळे त्यांनी समीर वानखेडेंना टार्गेट केलेलं आहे. त्यामुळे ते जे काही बोलतील त्या प्रत्येक गोष्टीचं उत्तर देण्याची गरज नाही आहे.
लेकिन जिस तरीके से BJP BJP को टारगेट करने की कोशिश पिछले तीन दिनों से लगातार चल रही है, पहले BJP पार्टी का नाम लिया गया, फिर आप पर आरोप किए गए, लगातार इस तरीके से जो टारगेट हो रहे हैं, क्या ये पॉलिटिकल वेंडेटा हो सकता है?
सर, हिंदी में सर.
नहीं नहीं, ये क्या टारगेट है भाई? आप बेसिर पैर बातें सुबह शाम करोगे, ये कोई टारगेट थोड़ी होता है. बात तो हम करेंगे और पूरे सबूत के साथ करेंगे.
सर, आपने कहा कि अंडरवर्ल्ड से इनके संबंध है, कितने वर्षों से इनके अंडरवर्ल्ड से संबंध है, क्या जानकारी?
आप छोड़ दीजिए, मैंने क्या कहा है आपको, दिवाली हो जाने दीजिए, बम हम फोड़ेंगे.
सर, क्या कोई लीगल एक्शन भी लेंगे आप? क्योंकि बाकी नेताओं पे तो आरोप लगा तो डिफेमेशन की नोटिस भेजे तो उसको भी ये नकार रहे हैं, तो क्या आपकी तरफ से कोई लीगल कार्रवाई होगी उनके खिलाफ?
<laughs> देखिए, इतने उनके ऊपर डिफेमेशन हो गए.
कि मुझे ऐसा लगता है कि इसका कोई बहुत फायदा नहीं है, लेकिन ज़रूर अब आपने कहा है तो मैं विचार करूंगा क्रिमिनल डिफेमेशन करने का.
अ, तुम्ही सांगितलं की अ, मलिकांच्या संदर्भात अंडरवर्ल्डशी त्यांचे संबंध आहेत आणि त्यावर तुम्ही पुरावे सादर कराल, पण जर एका मंत्र्याच्या अशा स्वरूपात असतील तर पहिल्यांदा, आणि यापूर्वी सुद्धा मलिकांनी अनेक आरोप केले, भाजपाच्या वतीने सांगण्यात आले की त्याचे पुरावे नाही आहेत, या सगळ्या गोष्टीवर मंत्रिपदाची जी गिर- गरिमा आहे, जी चौकट आहे, ती मर्यादा ओलांडली जाते का आणि त्यावर काय स्वरूपात कारवाई असावी असं?
असं आहे की यापूर्वीही नवाब मलिकांवर आरोप लागले, त्यांना मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला होता आणि तेव्हाचा जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट उचलून तुम्ही जर बघितला तर त्या रिपोर्टमध्ये तेव्हाचे जे न्यायाधीश होते, ज्यांनी ती चौकशी केली होती, त्यांनी यांचा खोटेपणा हा पूर्ण उघड केला आणि त्यामुळेच त्यांना त्या ठिकाणी राजीनामा द्यावा लागला होता. त्यामुळे मला असं वाटतं की तो त्यांचा इतिहास आहे, पण आता जे बाहेर आलं नाही ते मी आणणार आहे. चल,
जिस तर, एक जिस तर, जिस तरीके से आपके पुराने तमाम सारे डॉक्यूमेंट्स पर, तमाम सारे निर्णयों पर पहले इंक्वायरी कंडक्ट की गई, फिर इस तरीके से, तो क्या सरकार के सारे लोग टारगेट करने की कोशिश कर रहे हैं क्या?
देखिए, मैं तो तैयार हूं. मैंने वापस मैं बोल देता हूं, मैं कांच के घर में नहीं रहता, इसलिए मैं तैयार हूं और मैं ईंट का जवाब पत्थर से देना जानता हूं.
सर दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांना
Sir, पिक्चर अभी बाकी है सर, पिक्चर अभी बाकी है.
नहीं, मेरे लिए ये पिक्चर नहीं भाई, हा माझ्याकरता सिनेमा नाही आहे, हे गंभीर काम आहे. त्यामुळे एक तर नेहमी लक्षात ठेवा, DEVENDRA FADNVIS बिना पुराव्याचे आरोप करत नाही आणि आजपर्यंत केलेला आरोप देवेंद्र फडणवीसला परत घ्यावा लागलेला नाही.
सर सर दिवाळीच्या आधी वेगळा प्रश्न, दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांना मदत मिळणं अपेक्षित होतं, परंतु अनेक भागामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. आज भाजप अनेक ठिकाणी काळ्या फिती लावून आंदोलन सुद्धा करते, काय गोष्ट?
हे जे सरकार आहे या सरकारला शेतकऱ्यांच्या संदर्भात काही घेणं देणं नाही. शेतकरी जगले किंवा मेले या संदर्भात असंवेदनशील अशा प्रकारचं सरकार आहे. मी मागेही सांगितलं, तुम्ही कधीतरी यांचे प्रवक्ते संजय राऊत असतील, नवाब मलिक असतील किंवा अजून CONGRESS चे प्रवक्ते असतील, यांना शेतकऱ्यांच्या संदर्भात बोलताना बघितलं का? हे बॉलिवूड संदर्भात बोलतील, हे अजून ड्रग्सच्या संदर्भात बोलतील, हे कधी शेतकऱ्यांबद्दल बोलत नाहीत. आज हे खरंच आहे की शेतकऱ्यांची दिवाळी काळी होते आहे आणि त्याकरता केवळ आणि केवळ हे सरकार जबाबदार
सर, अ, काल संजय निरुपम, एक मिनिट, संजय निरुपम यांनी एक काल आरोप केला की ज्याच्यामध्ये सांगितलं की अ, जे मुंबईचे माजी पोलीस आयुक्त आहेत ते फरार झाले आणि त्याला केंद्र सरकार जबाबदार आहे.
आम्ही संयम बाळगून आहोत.
आणि ते बेल्जियममध्ये आहे. हाँ, बेल्जियम.
आहे. त्यांना जर त्याची माहिती असेल तर त्यांनी माहिती द्यावी आणि त्यांना घेऊन यावं. फक्त एवढंच आहे की त्यासोबत अनिल देशमुखांची काही माहिती असेल तर ती पण त्यांनी शेअर करा.
थेट ड्रग जे माफिया आहेत त्यांच्याशी तुमचा संबंध असल्याचा आरोप केलाय.
दिवाळीच्या सुरुवात.